नमस्कार, डी I G news मध्ये आपला स्वागत आहे. Chandrapur जिल्ह्यातली मोठी बातमी. अठ्ठावीस ऑगस्टला Chandrapur जिल्ह्यात जन आक्रोश मोर्चा. आता समाचार विस्तारपूर्वक. आता नाही तर कधी नाही या भावनेने उतरले डॉक्टर दिलीप कांबळे. गेले काही वर्षांपासून स्थगिती असलेला मुद्द्यावर आपली मुहर लावून Chandrapur विधानसभा क्षेत्रात असलेला झोपडपट्टी धारकला पट्टे आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल, बाबूपेठ पूल कासव गतीने सुरू असेल पुलाला गती द्या आणि शहरात वाढलेला गुन्हेगारी आणि शहरात अंमली पदार्थ, ड्रग्स, गांजा या अल्पवय शाळेकरी मुलांना किंवा मुलांना सवयपासून दूर राहावं म्हणून आज डॉक्टर दिलीप कांबळे यांनी येणारा अठ्ठावीस तारखेला जनाक्रोश मोर्चाचा आवाहन केला आहे. त्याकरिता आज चंद्रपूरच्या माळी समाज भवन येथे आयोजित करण्यात आले. या नियोजित बैठकीत डॉक्टर दिलीप कांबळे, विनोद लभाने, संगीता थामगडगे, लता ब्राह्मणे, शेकडो महिलांनी सहभाग घेतला. डॉ दिलीप कांबळे यांनी म्हणाले की,
तीन चार सहा महिन्यामध्ये बल्लारशाह असो, राजुरा असो, चंद्रपुरात दोन ठिकाणी मोठे मोठे फायरिंग झाले आणि मर्डर झाले. याचं कारण असं आहे, आता मी एक डॉक्टर म्हणून म्हणा किंवा समाजसेवक म्हणून म्हणा, तर जे अंमली पदार्थ आहेत, गांजा, ड्रग्स, हे एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला मिळत आहेत की आपला मुलगा मुलगी घराच्या, आता माझा हॉस्पिटल ज्या ठिकाणी आहे त्या हॉस्पिटलच्या बाजूला एक पानठेला आहे. त्या पानठेल्यावर सतरा अठरा वर्षाच्या मुलीपासून तर पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुली मुलांपर्यंत दिवस रात्र तिथे गांजा आणि ड्रग्स या मुलं मुली सेवन करत राहतात. आणि ह्या अशा वस्तू आहेत की जेव्हा ते घेतात तर त्यांना कुठल्याही प्रकारचं होश राहत नाही, म्हणजे ते माणूसच राहत नाही. म्हणजे दारूची नशा खूप पिल्यानंतर जी दारूची नशा असते त्याच्यासमोर हे ड्रग्सची नशा एवढी भयंकर असते की तो हवेतच राहतो, म्हणजे काय माहीत नाही राहत. आणि त्यामुळं एक तर हे असे गुन्हे घडत आहेत आणि याच्या आहारी जर मुलगा किंवा मुलगी गेली तर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि हा प्रकार चंद्रपुरामध्ये सर्रास चालू आहे.